माजी केंद्रीय मंत्री Raosahebji Danve यांना त्यांनी कृपया यावं आणि आम्हाला मार्गदर्शन करावं, कौतुकाची थाप आमच्या पाठी द्यावी.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय महामहिम राज्यपाल हरिभाऊजी बागडे नाना, वाढवतो वाढवतो आपले आमदार अनुराधाताई चव्हाण, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, ते आपले सभापती राधाकिसन बापू पठाडे, उपसभापती मुरलीधर अण्णा चौधरी, त्यांचं सर्व संचालक मंडळ, मंचवर उपस्थित असलेले आमचे अन्य सर्व सहकारी आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व शेतकरी बंधूंनो, आज आपल्या शेतकऱ्यांच्या सेवेसाठी छत्रपती संभाजीनगर मार्केट कमिटीनं एक अत्यंत चांगला निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे की लाडसावंगीला उपबाजारपेठेचं आपलं एक सेंटर सुरू केलेलं आहे. खरं तर असे छोटे छोट्या बाजारपेठा काढल्या पाहिजे आणि शेतकऱ्याची जी व्यापाऱ्यांकडून लूट होती ती थांबली पाहिजे अशा आपल्या सरकारचं धोरण आहे. आणि त्यामुळं या बाजारपेठेचा उपयोग भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांचा उपयोगाचा होणार आहे. आत्ताच माझ्या अगोदरच्या काही वक्त्यांनी सांगितलं की आम्ही डोंगरात भागातले, पूर्वीच्या काळामध्ये आमचा विकास होत नव्हता, रस्ते नव्हते. ही गोष्ट खरी आहे. मी सुद्धा या भागामध्ये खूप राहिलेलो आहे, फिरलेलो आहे. नव्हते रस्ते. मी आडगावरून बैलगाडीनं कापूस शिकायला छत्रपती संभाजीनगरला जायला आहे. मी हातपाळीहून पायी लाडसावंगीच्या बाजारला येईल आहे आणि लाडसावंगीहून करमाडला पायी जायला आहे. रस्ते नव्हती, गोष्ट खरी आहे. पण आता बदल झाला आहे.
आता उलट डोंगरातल्या भागाला जास्त महत्त्व आलं. त्याचे कारण आपण शोधले पाहिजे की काय झालं. त्याचं एकच कारण आहे की या सरकारची दूरदृष्टी, की हे जरी डोंगराळ भाग असला, अविकसित भाग असला, तर त्या भागाला इतरांच्या बरोबर आणण्यासाठी सरकारनं जो काही निधी उपलब्ध करून द्याला, ज्या काही योजना आणल्या, त्याच्यामुळं तुम्हा लोकाला मोठ्या बाजारपेठेशी जोडल्या गेलं. एखाद्या भागाचा विकास जर करायचा असेल तर गावाशी गाव जोडलं गेलं पाहिजे आणि सारे गाव मोठ्या गावाशी जोडले गेले पाहिजे, तर त्या भागाचा विकास सहजपणानं होतो. आपल्यासारखे बोलताना सहज उल्लेख करतात की जा पश्चिम महाराष्ट्रात कसा सुधारला तो भाग. पुण्यापासून तर बारामती, सोलापूर, सांगली, कोल्हापूर पंचवीस वर्षापूर्वी मोठाले रस्ते झाले आणि रस्ते झाल्यामुळे दळणवळणाची साधनं वाढली. जसं आता आपला अनुभव येतो की रस्ता झाला की भाव वाढले, दहा गुण ठिकलं की सगळं समजून जातं. तसं त्या भागात पंचवीस वर्षापूर्वी झालं असं आपण म्हणायचो. पण जेव्हा आपल्या भागात असं व्हायला लागलं तेव्हा त्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि आपल्याकडे येऊन लोक बायखायला लागले. पुण्यापासून बारामतीला जो रस्ता गेला तो किती वर्षापूर्वी गेला आणि केवढा रस्ता झाला आणि शेतकऱ्याला पैसे किती दिले रेडी रेकनर प्रमाणे. पण जेव्हा या दे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ह्या अविकसित भागाला विकसित करण्यासाठी समृद्धी महामार्ग आणला, तेव्हा ज्या लोकांनी पंचवीस वर्षापूर्वी मोठाले रस्ते आपल्या भागात नेऊन आपल्या भागाचा विकास केला, तेव्हा इथे येऊन त्यांनी सभा घेतल्या आणि काय सांगितलं, जमिनी देऊ नका, शेतकऱ्याचं नुकसान करू नका. सभा घेतल्यात, नावं घेणं चांगलं नाही आजच्या कार्यक्रमात, सभा घेतल्यात, आपल्यासारखी पब्लिकही जमली, ही गोष्ट खरी बोलतेत ते. पण या राज्य सरकारनं शेतकऱ्याला असा न्याय दिला की रेडी रेकनरपेक्षा पाच पट जास्त पैसे दिले त्यांनी, रेडी रेकनरना दिलेत आणि आपण पाच पट पैसे घेतले. आणि जेव्हा आपले शेतकरी सरकारला रजिस्ट्री घेऊ द्या करून द्यायला चालले तेव्हा जर त्यांचे लोक आडवे आले तर होय बाजूला द्यायची मला. आणि आज आपण चित्र पाहतो की आपण तीन घंट्यात साडेतीन घंट्यात मुंबईला चाललो. आज मला मुंबईला जायचं, सकाळची विमान गेलो असतो, हा कार्यक्रम आटपला नसता. पण कार्यक्रम करून तुम्हाला भेटून उद्घाटन करून मी चार वाजेपर्यंत मुंबईला पोहोचणारे पाहता. आता मला सांगा, दळणवळणाची साधनं झाली म्हणूनच ना, ज्या भागामध्ये अशा प्रकारचे रस्ते झाले त्या भागाला सुलभ सुभ सुलभता आली, गोष्ट लक्षात घ्या. आपल्या भागामध्ये नॅशनल हायवे केंद्र सरकारच्या पैशातून, जो माझा मतदारसंघ मी मोजायचो पूर्वीच्या काळात, सहा हजार कोटी रुपयाचे रस्ते झाले आहेत, सहा हजार कोटी रुपयाचे. पूर्वीच्या काळामध्ये असा पैसा आपल्या भागाला उपलब्ध होत नव्हता. केवळ रस्तेच नाही झाले, नाना आमदार असताना नानाच्या काळामध्ये त्यांनी निसर्गाचं वरचं पडणारं पाणी जसंच तसं त्या गावात कसं जिरल्या जाईल आणि एक नदी चार ठिकाणी कशी अडवल्या जाईल आणि ते पाणी जमिनीत कसं मरल आणि त्यातून वॉटर टेबल कसं वर येईल आणि शेतकऱ्याच्या उत्पन्नात भर कशी पडन, हा उपक्रम त्यांनी त्यांच्या काळात केलेला आहे. आणि सगळ्यात पा-, जास्त पाणी जर कुठं अडवलं गेलं असेल तर हा जो डोंगरपट्टा आहे, या डोंगरपट्ट्यात डोंगरातून निघणारं पाणी जागी जागी अडवून जमिनीच्या पोटात साचवण्याचं काम त्या काळामध्ये केलेलं आहे. आणि केवळ पाणी आणि रस्ते नाही झाले, जरा मागचे दहा वर्ष पहा, चौदा वर्षापूर्वीची कल्पना आठवा तुम्ही. विजेसाठी मारामाऱ्या होत होत्या, गोळीबार होत होता, वीज भेटत नव्हती आपल्यासारख्याला. पण या देशाचे दूरदृष्टीचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी एकदा आम्हाला बैठकीमध्ये सांगितलं, मी केवळ रेल्वे मंत्री होतो असं नाही, मी कोयला मंत्री बी होतो. त्यांनी आम्हाला सांगितलं की या देशातली वीज ही ऐंशी टक्के वीज कोळशापासून तयार होती, वीस टक्के वीज ही पाण्यापासून किंवा सोलरपासून तयार होती. त्यामुळे ऐंशी टक्के वीज जर कोळशापासून तयार होत असेल तर आपल्या जमिनीच्या पोटात कोळसा किती आहे तर एकदा तपासलं पाहिजे. आणि जेव्हा आमच्या डिपार्टमेंटनं तपासायला सुरुवात केली तेव्हा पुढचे तीस वर्षे पूर्ण एवढाच कोळसा आपल्या जमिनीत आहे. आता तीस वर्षानंतर आपल्या जमिनीत कोळसा राहणार नाही. मग तीस वर्षानंतर करायचं काय? आपली वीज तर ऐंशी टक्के कोळशावर आहे. आणि म्हणून मोदीजींनी जगाच्या पाठीवर जे काही देश, दक्षिण आफ्रिका असू द्या, ऑस्ट्रेलिया असू द्या, तिथे आमची टीम पाठवली आणि तिथल्या कोळसाला आपल्या कोळसाचा विचार करायला लावला. पण असं लक्षात आलं की तो कोळसा आणून आपण काही वीज आपल्या शेतकऱ्याला स्वस्तामध्ये देऊ शकत नाही. आणि या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी निर्णय केला की भविष्याचा वेध घेऊन जर या शेतकऱ्याला सतत विजेचा पुरवठा करायचा असेल तर सोलार पंपाशिवाय पुढचा काळ चांगला नाही. आणि म्हणून संभाजीनगर जिल्ह्याला साडेबारा हजार कोटी रुपये केंद्र सरकारनं दिले आणि शेतकऱ्याला नव्वद टक्के सबसिडीवर वीज, नव्वद टक्के सबसिडीवर सोलार पंप द्यायला सुरुवात केली. आता मी इथं शेतकऱ्याला जर म्हणलं हे कोणा कोणा सोलार पंप बसवले वर हात करा बरं, काही करतील काही करणार नाही, काही करतील काही काही नाही करा बरं. कोणा कोणा घेतले सोलार पंप? तर आता मला सांगा, काही काही अजून घेतलेले पण खाली हात करेल अजून. पण सोलार पंपची कल्पना करा बरं, नव्वद टक्के सबसिडी, दहाचा पंप, साडेसातचा पंप, पाचचा पंप, तीनचा पंप, आणि बिल भरायचं काम नाही. मी पण शेती करतो. ज्या टायमाला मी सुरुवातीला शेती करायला लागलो तेव्हा मी पंप आणायचो, मला टेक्समो मोटर त्या काळात, आता आहे की नाही टेक्समो मला माहीत नाही, पण टेक्समो मोटर घ्यायची मला का, तर मला एक जण सांगितलं पाणी चांगली मारती म्हणून. मोटरची किंमत होती चार हजार रुपये, माझ्याजवळ होते तीन हजार रुपये. मी चार हजार रुपयाची मोटर आणला, तीन हजार माझे, एक हजार उधार घेतले पाहुण्याकडून. तो जालना जिल्हा नव्हता, संभाजीनगरहून मोटर नेली एस टीवर टाकून आणली, मोटर बसवली, कापूस लावला. आणि पहिलं काम जर मी काय केलं असेल तर जे हजार रुपये पाहुण्याकडून आणले होते कापूस इकले इकले नेऊन दिले हजार रुपये. आता मग होता पाहुणा, आता तुम्हाला नव्वद टक्के सबसिडी देणार पाहुणा कोण आहे? नरेंद्र मोदी आहे की नाही पाहुणा आपला? आता पाहुण्याला विसरू नका एवढं सांगायचं मला तुम्हाला. नव्वद टक्के सबसिडी मोटरावर. आणि त्यामुळे मोदीजी जे म्हणतात की शेतकऱ्याचं उत्पन्न मी दुप्पट करणार आहे, काही काही लोकांनी का सोयाबीनचा होता पाच होता पाचच अजून, गव्हाचा भाव जो तसं नाही आहे. शेतीवरचा खर्च जो आहे, शेतीवरचा उत्पन्न काढण्याचा जो खर्च आहे तो खर्च कमी केला तरी तुमचा दरवर्षीच्या उत्पन्नामध्ये त्याचा फरक पडतो तुम्हाला. दरवर्षी उत्पन्न वाढत राहील आणि शेतीवर करणारा खर्च कमी पडेल. आता आपले शेतकरी आज मार्केट कमिटीचा कार्यक्रम आहे, किती शेतकरी गांभीर्यानं मार्केट कमिटीला घेतात. मी पस्तीस वर्षांपासून मार्केट कमिटी चालवतो, आजही मार्केट कमिटी माझ्या ताब्यात आहे. पण कधी कोणी येऊन मार्केट कमिटीत चहा पिईल आणि साहेब मार्केट कमिटीचं काय चाललं, आज बाजारातले काय भाव आहे, काही कोणी विचारायला तयार नाही. मार्केट कमिटीमध्ये मोठा टी व्हीचा स्क्रीन लागेल असते. आज तुमच्या राज्यात मार्केटमध्ये कोणत्या वस्तूचे किंवा कोणत्या पिकाचे कोणते भाव आहे ते रोज घंट्याभरानं दाखव, दर दर घंट्याला आता काय भाव आहे, तुरीचा काय भाव आहे, हरभऱ्याचा काय भाव आहे. पण आपण त्याच्यामध्ये गोडी घेत नाही. मार्केट कमिटी मार्केट कमिटी निवडणुकीत ठेवायला कळती फक्त आपल्याला. मधला काळ पाहिला पाहिजे आणि जे आहे त्याचा फायदा घेत नाही, जे नाही त्याच्याबद्दल आपण चर्चा करतो. आता आपल्याकडे मार्केट कमी उघडली, इथं सोयाबीन खरेदी होणार आहे, इथं गहू खरेदी होणार आहे, इथं ज्वारी खरेदी होणार आहे आणि ती सरकारच्या भावानं खरेदी होणार आहे. भाव मार्केटमध्ये चांगला असला तर बाजारात नेऊन विका, भाव कमी असला तर मार्केट कमी नेऊन विका. सरकारनं व्यवस्था उभी केली तुमच्यासाठी. आता जे आहे ती इथं आणत नाही आणि जे कापसा सेंटरने आपल्या इथं कापसा सेंटर निघत नाही, सरकारचं काही खरं दिसत नाही. कापसा सेंटर तर निघलं पाहिजे ना, पण कोणीतरी गेलं पाहिजे, कोणाला तरी म्हणलं पाहिजे यावर्षी कापसाचे भाव हे जास्त आहे, मार्केट कमिटीत जास्त आहे आणि बाजारात भाव कमी आहे, त्याच्यामुळं अजून कापूस बाहेर निघायचा पता नाही. पहा बघा कशी बदलले शेतकरी, मला सांगा. पूर्वीच्या काळात शेतकऱ्यांना मक्का काढली रे तर खळ्याहूनच चालली संभाजीनगरला, ज्वारी काढली चालली खळ्याहून. आता शेतकरी भावाची वाट पाहतो. होल्डिंग करून ठेवण्याची क्षमता वाढली शेतकऱ्याची. काही काही लोकांना गेल्या वर्षीच कापून आतलं ठोलता दाबून जमतं काय यंदा बी मागायल्यासारखं, पण नाही जमला केलं. याचा अर्थ काय होता, आपली आता होल्डिंग करण्याची क्षमता वाढली, पूर्वीसारखं आपण राहिलो नाही. आता शेतीची काय दैन होती, मी पण शेतीच करतो, आताही करतो, पहिलाही करतो. आमच्या गावात पहिला दहा रुपये शेकड्याने पैसे काढा शेतकरी, मग पाच रुपये शेकड्याने पैसे काढायला लागले, मग तीन रुपये शेकड्याने पैसे काढायला लागले. आज आपल्यावरती पाळीनी का, तर सरकार आपल्या पाठीमागं मजबूतपणानं उभं आहे म्हणून. सरकारनं वेगवेगळ्या प्रकारच्या सवलती काढल्या. ट्रॅक्टर घ्यायला जा, या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी लाल किल्ल्यावरून भाषण केलं आणि सांगितलं की या देशामध्ये दहा हजार फार्मर प्रोड्युसर कंपन्या आम्ही काढणार आहे. आपण ते भाषण काय मिळालं ऐकलंच नाही. ज्याला समजलं त्यांना कंपन्या काढल्या आणि त्यांना कंपन्या काढून यावर्षी एवढं चाललंय जोरात की या फार्मर प्रोड्युसर कंपनीला सोयाबीन खरेदीची परवानगी द्या, मका खरेदीची परवानगी द्या. आपले लोक तसेच मागं राहिले, शेतकरी लोक दुसऱ्याच कंपन्या काढल्या. आता यावर्षी मक्काचे भाव काय, मी काल मक्काचे भाव बाजारात विचारले, लय तर लय अठराशे रुपये क्विंटलला मक्का घ्यायला लागले, मॉइश्चर जादा आहे म्हणते, आणि आपण बी द्यायला लागलो. आणि सरकारी भाव चोवीसशे. आता जी फार्मर प्रोड्युसर कंपनी जर तुमच्या भागात कोणा काढली असेल आणि तिनं जर का पणनकडून परवानगी घेतली असेल मक्का खरेदीची किंवा सोयाबीन खरेदीची, तर इकडंच बाजारात चालला अठराशे, मार्केट कमिटीला चालला चोवीसशे. मग आता मार्केट कमिटीला जर चोवीसशे असेल आणि आता जर अठरा असेल तर शेतकऱ्यांना थोडा माल होल्ड करून ठेवला पाहिजे. तिथं पणनचं आहे कोणतरी आली आज, त्या पणनवाल्याला विचारा, तुमचा माल जर का तुम्ही सरकारी गोडाऊनमध्ये ठेवला आणि त्या गोडाऊनमध्ये ठेवल्याची अशी जर पावती आणली तर फक्त सहा टक्के व्याजानं तुम्हाला बँक पैसे देते बा. ही मार्केट कमिटीची धोरणं आहेत. इकडे बारा टक्के, आठ टक्के, नऊ टक्क्याने पैसे मिळतात, हे सहा टक्क्याने पैसे मिळतात. भाडं किती? फार फार तर दहा रुपये क्विंटलचं भाडं असेल, पण दहा रुपये क्विंटलचं भाडं तीन महिने जर साठवून ठेवला तर तीस रुपये जातील, पण अठराशे चोवीस रुपये मिळते, चोवीस रुपये मिळते, याचा विचार कुठं करतो आपण? आणि त्याच्यामुळं सरकारने धोरणाकडं आपलं लक्ष असलं पाहिजे. दीड दीड लाख रुपये सरकार आता ट्रॅक्टरला सबसिडी द्यायला लागलंय. ड्रोन दिदी तयार केले आपल्याकडे, ड्रोन आता एका शेतामध्ये एक एकरला जर मारायचा असला तुम्हाला तर वीस मिनिटात औषधाची फवारणी केली जाते बा ड्रोनना. आणि मागच्या वर्षी सरकारनं गावोगाव ती ड्रोन फिरून दाखवली गाडीमध्ये, तेव्हा ती कोविड होता, काही ना पाहिलं काही नाही पाहिलं, पण ड्रोन काढले. मी स्वतः औषध मारलेलं आहे. एक माणूस पिचकारी धरला, दुसरा मारला, तिसरा पाणी आणाला, तीन माणसं गुतेल, दिवसात एक एकर व्हायचा. दोन नळ्याचा असतं तर दुपार लोकच होऊन जायचं, पण एक
करते हैं.
आदरणीय, जो सफर की शुरुआत करते हैं वो मंजिल को पार करते हैं.
मध्ये जागा.